नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमध्ये सगळ्यात मोठी अपडेट आलेली आहे. बहिणींना आता रिटर्न गिफ्ट मिळणार आहे. मोठं रिटर्न गिफ्ट देण्याची सरकारची तयारी. या तारखेपासून एकवीसशे रुपये. लक्षात घ्या, मोठी अपडेट आली, आत्ताच अपडेट आलेली आहे. बहिणींना रिटर्न गिफ्ट आता मिळणार आहे. एक मोठं गिफ्ट देणार सरकारची तयारी चालू झालेली आहे. या तारखेपासून तुमच्या अकाउंटला एकवीसशे रुपये येणार आहेत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत की कोणत्या महिलेला हे पैसे मिळणार आहेत, कोणत्या जिल्ह्यात सर्वप्रथम वाटप होणार आहे. खुशखबर आहे, मुख्यमंत्री शिंदे यांनी घोषणा केलेली आहे. लक्षात घ्या, पंचवीस नोव्हेंबर आज बघत आहेत तुम्ही लाडकी बहीण योजनेबद्दल मोठी अपडेट इथं आपल्याला पाहायला मिळत आहे. बहिणींसाठी एक आनंदाची बातमी. आता सगळ्या बहिणींचं एकदम अकाउंट एकदम फुल होणार आहे, कारण भरपूर महिला ज्या अशा आहेत ज्यांना अजून मागचे हप्ते आणि पुढचे हप्तेसुद्धा आलेले नाहीत, तर ते कधी येणार आहेत त्याच्या संदर्भात मोठी अपडेट आता आपल्या नुकतीच दहा मिनिटं अगोदरच ही अपडेट आलेली आहे. तर आपण तीच अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. सगळ्यात महत्त्वाची अपडेट आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला कळणार आहे की नेमकं काय आहे, काय आहे घोषणा. आता लक्षात घ्या, मोठी इथं आत्ताच एक हे झालेले आहे, त्याच्यानुसार बातमी आलेली आहे. त्याच्यानुसार आता जे काही महायुतीचं सरकार आहे ते तयारीला लागलेलं आहे. बहिणींच्या, लाडक्या बहिणींच्या जे काही पैसे आहेत राहिलेले ते त्याच्या संदर्भात एक मीटिंग झाली होती. त्या मीटिंगमध्ये तिथं आता सगळे जे काही नियम जे काही झालेलं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की नेमकं काय तिथं घोषणा झालेल्या आहेत, काय निर्णय तिथं झालेले आहेत, काय सूचना तिथं आलेल्या आहेत, हे आपण सगळं डिटेलमध्ये पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. काय आहे बघा, सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती आला असाल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करा. लक्षात घ्या, निकाल लागला आहे. आता लाडक्या बहिणींना रिटर्न गिफ्ट देण्याची सरकारची तयारी आहे. या तारखेपासून एकवीसशे रुपये मिळणार. आणि तुम्हाला माहिती आहे की आपल्या चॅनलवरती सर्वप्रथम माहिती येत असते, तीही पुराव्यासहित माहिती येत असते. त्यामुळे आपल्या चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा, कारण तुम्ही व्हिडिओ तर पाहता मात्र सबस्क्राईब करायचं विसरून जाता. लक्षात घ्या, आता तुम्हाला माहिती आहे की निकाल लागला आहे. सर्व बहिणी कुठल्या कशाच्या प्रतीक्षेत आहेत, तर आपल्या लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे त्याच्या प्रतीक्षेत आहेत. परंतु इथे एक मोठं गिफ्ट, रिटर्न गिफ्ट देण्याचं सरकारची तयारी आहे. छोटं गिफ्ट नाही, आता मोठं गिफ्ट मिळणार आहे. काय आहे ते बघू आपण. एकवीसशे रुपये कोणाला आहेत, कोणत्या तुमच्या घरात वस्तू असतील तर तुम्हाला हे गिफ्ट मिळणार नाही, याच्याकडे सुद्धा लक्ष आहे. लक्षात घ्या, जे काही मी गोष्टी सांगत आहे ते महत्त्वाच्या गोष्टी आहेत. त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं पाहायला लागणार आहेत, नियम सगळे बघायला लागणार आहेत, सूचना सगळ्या ऐकाव्या लागणार आहेत, व्हिडिओ संपूर्ण पाहावा लागणार आहे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा लागणार आहे. लक्षात घ्या, लाडकी बहीण योजनेची अपडेट आहे. नेक्स्ट इन्स्टॉलमेंट कधी येणार आहे? महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी मतदान झाल्यावरती काही दिवसातच निकाल लागला. तुम्हाला माहिती आहे, तेवीस तारखेला शनिवारी निकाल लागला आणि राज्यातील विधानसभा विधानसभा निवडणुकीत महायुतीला भरघोस असं यश मिळालं आहे, बंपर विजय मिळाला आहे. याच्यामध्ये सिंहाचा वाटा उचलणाऱ्या लाडक्या बहिणींना सरकारने रिटर्न गिफ्ट देण्याची सुरुवात तयारी सुरू केली आहे, सुरू झाली आहे. निवडणुकीच्या जाहीरनाम्यात जाहीर केल्याप्रमाणे महायुती आता लाडकी बहीण योजनेनुसार लाडक्या बहिणीला प्रत्येकी एकवीसशे रुपये करणार आहे. लक्षात घ्या, प्रत्येक लाडक्या बहिणीला आता एकवीसशे रुपये तिथं अमाऊंट असणार आहे. त्यामुळं आता लाडक्या बहिणींचं टेन्शन गेलेलं आहे. नवीन जे वर्ष आहे तुम्हाला ते सुद्धा आता मोठं पूर्ण तुमचं डिसेंबरचा हप्ता, नोव्हेंबरचा हप्ता, ऑक्टोबरचा हप्ता, एवढंच काय जे आपल्या लाडक्या बहिणी राहिलेल्या आहेत, ज्यांना एकही हप्ता नाही मिळाला आहे, अशा लाडक्या बहिणींचं अकाउंट एकदम फुल होऊन जाणार आहेत. कोणते अकाउंट आहेत, त्या अकाउंटमध्ये पैसे येणार आहेत, तुम्हाला काय करायचं आहे ते सांगणार आहे, परंतु व्हिडिओ पूर्ण पहा. राज्यात लाडक्या बहिणींना मिळणार रिटर्न गिफ्ट. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे निकाल लागल्यावर जवळपास स्पष्ट झाले असून महायुती आघाडीला बहुमत मिळाले आणि भाजप राज्यात सर्वात मोठा पक्ष ठरला, तुम्हाला माहिती आहे. आणि राज्यातील महिला सर्वाधिक खुश असतील, कारण आता लाडकी बहीण योजनेत रक्कम वाढणार. निवडणुकीपूर्वी निवडणुकीपूर्वीच महायुती सरकारच्या जाहीरनाम्यात या उल्लेख केला होता, तुम्हाला माहिती आहे. आणि आताच आपले लाडके मुख्यमंत्री यांनी सुद्धा मोठी घोषणा केलेली आहे की वर्षा बंगल्यावरूनच त्यांनी मोठी घोषणा केलेली आहे की कोणीही टेन्शन घेऊ नका. आता वर्षा बंगला माहिती आहे तुम्हाला की मुख्यमंत्र्याचं निवासस्थान आहे, तर तिथं टेन्शन घ्यायची गरज नाही असं ते म्हणाले आहेत. लाडक्या बहिणी ज्यावेळेस त्यांना भेटायला गेल्या होत्या की आमचा पुढचा हप्ता आता कधी आहे, त्यावेळेस लाडक्या भावाने म्हणजेच एकनाथ शिंदे यांनी त्यांचं स्वागत करत त्यांना असं म्हटलं आहे की कोणीही टेन्शन घेऊ नका, सर्व लाडक्या बहिणींचे पैसे आम्ही आता चालू आहे, तुमच्या अकाउंटला पडणार आहेत, उद्या ते पडतील किंवा आज सुद्धा ते तुमच्या अकाउंटला पडतील. परंतु काही महत्त्वाच्या बाबी इथं लक्षात ठेवायचं आहे. त्यांनी लाडक्या बहिणींना काही सूचना दिलेल्या आहेत. लाडकी जी काही बहीण आहे तिला काय काम करायचं आहे, कोणत्या वस्तू तुमच्या घरात असतील तर तुम्हाला थोडं प्रॉब्लेमॅटिक जाणार आहे. बरं, हे जे सगळं झालं आहे ते लाडकी बहीण योजनेची वेबसाईट जी आहे त्याच्यावरती सगळं तुम्हाला आता दिसणार आहे. तर ते कसं काय आहे ह्या सगळ्या गोष्टी आपण इथं पाहणार आहोत, लक्षात घ्या. एकनाथ शिंदे यांनी स्वतः आधी सांगितलं होतं की आम्ही पैसे एकवीसशे रुपये करणार आणि दिलेल्या वचनाला आम्ही जागा राहणार असं ते म्हणलेले आहेत. आणि ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना एकवीसशे रुपयेच देणार, दीड हजार रुपये नाही. लक्षात घ्या, आपण सकाळी एक व्हिडिओ टाकला होता की दीड हजार रुपये मिळणार, परंतु ते असे म्हणत आहेत की दीड हजार नाही, आता आम्ही एकवीसशे रुपयेच हे देणार आहोत. तर लक्षात घ्या, सगळ्यांना एकवीसशे रुपयेच हे मिळणार आहेत. आणि मागचे जे हप्ते आहेत सात हजार पाचशे, त्याच्यामध्ये जे काही तुमचे राहिलेले असतील ते सुद्धा पैसे एकत्र तिथं मिळणार आहेत. आता बघा पुढची बातमी काय आहे, लाडकी बहीण योजनेचा पुढचा हप्ता कधी मिळणार? सध्या महाराष्ट्र शासनाच्या माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दीड हजार रुपयाचं ते तुम्हाला माहिती आहे की सहाशे रुपये वाढवून एकवीसशे रुपये करण्यात आलेलं आहे. आता बघा सगळ्यात महत्त्वाचं काय, तर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार राज्यात दोन पॉईंट चौतीस कोटी सदस्य महिला लाडक्या बहिणीच्या योजनेचा लाभ घेत आहेत. या योजनेसाठी तेरा लाख बहिणींचा अर्ज अद्यापही प्रलंबित आहेत, म्हणजे पेंडिंग आहेत. अजून तेरा लाख महिलांच्या जे काही फॉर्म आहेत ते इथं पेंडिंग दाखवत आहे. जे नवीन सरकार स्थापन होताच ते निकाल लावले जाणार. आता ते आज नाही तर उद्यामध्ये जे काही पेंडिंग फॉर्म आहे ते सुद्धा फॉर्म आता पूर्ण कंप्लीट केले जाणार आहेत. आणि डिसेंबर महिन्यापासून लाडक्या बहिणींना योजनेतील पुढील हप्त्याची रक्कम मिळेल. परंतु ज्यावेळेस आपलं बघा ज्यावेळेस प्रचार चालू होता त्यावेळेस लाडकी जे काही मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे त्यांनी एक गोष्ट केली होती की ते म्हणाले डिसेंबरचा जो हप्ता आहे ते आम्ही नोव्हेंबर महिन्यात देणार आहोत आणि तिथं त्यांनी बोललेलं आहे तसं आता डिसेंबरचे जे हप्ते आहेत ते यायला सुरुवात झालेली आहे. लाडक्या बहिणीसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. तुम भरपूर जणांच्या आता अकाउंटमध्ये सुद्धा पैसे यायला सुरुवात झालेली आहे. तर लक्षात घ्या कोणत्या कोणत्या महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे येणार आहेत. ज्या लाडक्या बहिणींचा फॉर्म हा पूर्ण अप्रूव्ड असेल, ज्या लाडकी बहिणीचे जे काही पुढं जर आपण बघितलं जिथं संजय गांधी नो असेल अशा लाडक्या बहिणीच्या अकाउंटला पैसे येणार आहेत. ज्या लाडक्या बहिणीच्या वेबसाईटवरती जर आपण लॉग इन केल्यानंतर अकाउंटमध्ये जर कुठलाही प्रॉब्लेम नसेल, म्हणजे आधार सीडिंग का प्रॉब्लेम नसेल किंवा तुमचा अकाउंट फ्रीज नसेल किंवा अकाउंट ब्लॉक असं काहीही जर एरर नसेल, जर तिथं काही मेसेज नसेल तर अशाच लाडक्या बहिणींना तिथं पैसे येणार आहेत आणि यायला सुरुवात झालेली आहे. कारण लाडकी बहीण हा अतिशय महत्त्वाची होती. तुम्ही बघितला की महायुती सरकारमध्ये जर कोणता एक टर्निंग फॅक्टर ठरला असेल तर लाडकी बहीण ही एक मोठा फॅक्टर ठरला आहे. लाडक्या बहिणींमुळेच महायुती सरकार हे जोरदार असं तिथं प्रदर्शन शक्ती प्रदर्शन झालं आहे. तर त्यालाच ते म्हणत आहेत की आम्ही लाडक्या बहिणींचे आभार मानतो आणि आभार मानल्यामुळं लाडक्या बहिणींना आम्ही एक मोठं रिटर्न गिफ्ट देणार आहे. जसं लाडक्या बहिणींनी आम्हाला मोठं गिफ्ट दिलेलं आहे, निवडणुकीमध्ये जिंकून आमची साथ दिलेली आहे, तसेच आम्ही लाडक्या बहिणींना रिटर्न गिफ्ट देणार आहोत. एकवीसशे रुपयाचं हे रिटर्न गिफ्ट देणार आहोत. परंतु एक लक्षात घ्या, तुमच्या घरात जर फोर व्हीलर असेल तर मात्र तुम्हाला हे तिथं पैसे मिळणार नाही आहेत. हे वस्तू तुमच्या घरात नसायला पाहिजे. फोर व्हीलर ज्याच्या घरी आहे त्याला प्रॉब्लेम थोडेसे येणार आहेत. तर आता हे अर्ज पडताळणीमध्ये हे आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर ह्याच्यामध्ये लवकरच मला सुद्धा वाटतं की नवीन जी आर निघेल आणि सरसकट इथंसुद्धा पैसे वाटायला पाहिजेत असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. कारण सरसकट महिलांना सरसकट लाडक्या बहिणींनी मतदान केलं आहे तर सरसकट लाडक्या बहिणींना पैसे हे मिळायलाच पाहिजेत. आता काही प्रश्न तर नक्की विचारा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला आधी पटकन सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.